कधी कधी अपयश ही UTurn असू शकते आपल्याला UTurn घेण्यासाठी, की बाबा ही तो ह्या दिशेने चाललाय, तो दिशा बरोबर नाही तुझी. कारण शेवटी कर्म करताना दिशा पण महत्वाची आहे ना. आपला गोल ठरलेला आहे की मला मोठा बिझनेसमन व्हायचं आहे, मला मोठा क्रिकेटर व्हायचं आहे, गोल ठरलाय, पण तुझी जी दिशा आहे ना ती जर चुकली, कारण शेवटी दिशेला पण महत्व आहे ना. दिल्लीला जायचं आणि बसायचं गोव्याच्या गाडीत नाही चालणार ना. म्हणून जो गोल ठरलेला आहे आपला, त्या गोलच्या बाजूनी जाणं, आणि ते जर जाणं शक्य नसेल, जमत नसेल, तर कधी कधी तुम्हाला UTurn मारायला लावतं. समजलं? आपलंच कर्म, मी डेस्टिनी म्हणत नाही, आपलंच कर्माचं फळ मिळण्यासाठी कधी कधी UTurn मारायला लागतो, म्हणजेच अपयश येतं. मग या अपयशातनं आपण काय शिकायचं? इम्प्रूव्हमेंट. भाऊ, मागच्या वेळेला मी काय चुका केल्या, ह्या चुका मी पुन्हा करणार नाही आणि मी पुढे जाणार.